हाय सर्वांना, कसे आहे सर्वजण? सर्वजण मस्त मजेत असतील. तर आमची स्वरा इकडे बघा कशी माझ्या आड लपते, का तर मी व्हिडिओ घ्यायला लागले म्हणून. का स्वरा, नको तुला व्हिडिओमध्ये यायला? हां, आता इकडे बघा रानात येऊन बसले होते आणि आज का नाही सकाळ सकाळ पाऊस झाला, त्यामुळं आज काही शेंगा तोडायला आले नव्हते सकाळ सकाळ. तर आता ऊन पडलेले, तर आता शेंगा तोडायसाठी आले. का तर मी इकडे वेली उपटून ठेवलेले होते, मग ते सगळं पावसाने दैवात पडलेलं होतं त्याच्यावर. मग म्हणलं जरा थोडंसं सुकू द्यावं, आता ऊन पडलेलं आहे त्यामुळे इकडं शेंगाही वाळायला घातल्यात मी ना. आता इथे येऊन बसले होते, तर चला म्हणलं तर थोडासा व्हिडिओ घ्यावा, का तर आता चालू करायचे शेंगा तोड्यानंतर नाही मला टाईम भेटणार. ह्या मॅडम बा कशा लपते ते. काय झालंय स्वरा? स्वराचा मूड नाही वाटते. तर चला व्हिडिओ आज खास बरं का तुमच्यासाठी आहे, का तर एवढे एवढे छान माझे म्हणजे व्हिडिओ एवढे तुम्ही बघताय का नाही, त्यामुळे माझ्या व्हिडिओला एवढे छान व्ह्यूज यायला लागलेले आहेत. तर तुम्ही माझे व्हिडिओ असेच बघत राहा आणि आपल्या नवीन कोण असेल ना तर त्याने आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा, का तर आपले आता डेली व्हिडिओ यायला चालू होणार आहेत, दररोज येणार आहेत व्हिडिओ. तर तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे मला बरं का. तर दररोज व्हिडिओ बघत जावा, नवीन कोण असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा. तर काय नाही, बाकी काय नाही बरं का. आज सकाळपासून का नाही इथं असं मला इथं तोंड आलं का, इथं केवढं तसं गरम म्हटलं, गरम लाल लाल झालं का, इथे पांढरं आहे का ते दुखते असं बोलताना बी असं दाताला लागलं का नाही होट, ते चुनचुन चुनचुन करते. झालं का तुझं? हं? स्वराला नाही वाटतं आज यायचं व्हिडिओमध्ये बाका. तर बघा आपले का नाही घरातलेच व्हिडिओ असते ते, घरातले आपले डेली कामाचे हे ते व्हिडिओ असते ते ना. असं बाहेर शक्यतो कुठं जात नाही आणि बाहेर गेलं तर बी व्हिडिओ मी इथून पुढं घेत जाईन बरं का. पण आता इथून पुढं दररोज व्हिडिओ येत जातील. आणि फक्त रानातली कामं असली का नाही थोडंसं मग जास्त वडाताण होते ना, मग व्हिडिओ बनवणं काय होत नाही. त्यामुळं तेवढा एक अर्धा दिवस असं एक दोन दिवस थोडासा गॅप पडत नाही तर दररोज व्हिडिओ येत जातील. तर आपल्या म्हणजे चॅनलला कोण नवीन असेल ना त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. तर खरंच मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानते की तुम्ही माझे दररोज व्हिडिओ बघता आणि माझ्या व्हिडिओला एवढे छान व्ह्यूज यायला लागलेत का नाही, खूप छान व्हिडिओज यायला लागले ते. असं आपले व्हिडिओ आपण एवढं काम करत करत व्हिडिओ बनवतो, असं शक्य नाही की सारखंच मोबाईल हातात घेणं, चालू ठेवणं, व्हिडिओ बनवणं, बोलणं, काय बोलायचं ते बी सुचत नाही ना. त्यातून पण मी असं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते, दररोज टाकण्याचा बी व्हिडिओ प्रयत्न करते बरं का. तर तुम्ही एवढं छान मला सपोर्ट करायला लागलाय ना, त्यामुळे तुमचं सर्वांचं खरंच मनापासून धन्यवाद आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. आणि आले आमचे मॅडम ऐका. कुठे गेलता?
खेळत होते माझ्या बरोबर.
होय. आणि इकडे बघा, ह्याच्याबरोबर खेळत होती तिने, तिकडं आत्ता आले. कसे येऊन मागं बसले. तर आज चिक्या आला नाही बरं का, तो घरीच थांबलाय. आज ही मोत्या आला. चिक्या, मोत्या, रॉकी तीन आहे ती बघा. ही मोत्या, दुसरा आहे ती पांढरा चिक्या, रॉकी आहे ती, तिला पिल्ले झाले, ती काही घराच्या बाहेरच येत नाही. तर चला, इथंच मी व्हिडिओला एंड करते. तर.